जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक भरती दोन हजार तेवीस मध्ये आपण एक सिरीज घेऊन चालतो आहे विद्यार्थी मित्रांनो, की कोणत्या वनवृत्तामध्ये एका जागेसाठी किती कॉम्पिटिशन आहे आणि इथे टोटल कटऑफ किती जाऊ शकतो दोनशे मार्कपैकी ग्राउंड आणि लेखी मिळून, आणि तुमच्या कास्टमध्ये किती स्पर्धा आहे, कास्टनुसार तुमचं कॉम्पिटिशन सांगणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला ग्राउंडमध्ये नेमके मार्क किती घ्यायचे आहे, तुम्हाला लेखीमध्ये किती पण मार्क असू द्या पण ग्राउंडमध्ये नेमके किती मार्क घ्यायचे आहे, विद्यार्थी कशा प्रकारे मार्क घेत आहे आणि तुम्हाला कशा प्रकारे ग्राउंड काढायचं आहे ते आपण संपूर्ण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि संपूर्ण तुमचा कटऑफ आणि तुमच्या जागेसाठी स्पर्धा आपण सांगणार आहोत. एका जागेसाठी किती कॅन्डिडेट फाईट करताय तर संपूर्ण आपण अपडेट बघणार आहोत. हे संपूर्ण माहिती तुम्हाला आपण डिटेलमध्ये सांगणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे आणि तेव्हाच तुम्हाला संपूर्ण माहिती समजेल. तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण जे काही सांगणार आहोत ते आजच्या व्हिडिओमध्ये कोल्हापूर वनवृत्तातील पदांसाठी किती कॉम्पिटिशन आहे हे सांगणार आहोत. आपला हा जवळपास तिसऱ्याचा चौथा व्हिडिओ आहे. आपण ठाणे, त्यानंतर नागपूर, चंद्रपूर असे तीन वनवृत्तामधील कॉम्पिटिशन सांगितलेलं आहे तुम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये. ते जर व्हिडिओ बघितले नसेल तर चॅनलला भेट द्या, संपूर्ण तुम्हाला तिथे माहिती होऊन जाईल. आणि जर तुम्हाला ते व्हिडिओ मिळणार नाही तर विद्यार्थी मित्रांनो इथे तुम्हाला बॉक्समध्ये या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला ते दोन व्हिडिओ मिळून जाईल आणि एक तिसरा व्हिडिओ तुम्हाला इथे मिळून जाईल, किंवा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते तिन्ही व्हिडिओचे लिंक तुम्हाला मिळून जाईल. तर चला तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या या जागेचा, आपण तुम्हाला संपूर्ण समजावून सांगणार आहे की किती कॉम्पिटिशन आहे एका जागेसाठी. तर पहा इथे एकूण दोनशे एकोणपन्नास जागा आहे, भरपूर जागा आहे. आणि इथे बघा अजासाठी पंचवीस जागा आहे, अजासाठी सोळा, विजा अ पाच, भज ब बारा, भज क बारा, भज ड पाच, इमाव एकोणसत्तर, विमाप्र सात, आदुघ म्हणजे ई डब्ल्यू एस पंचवीस आणि अराखीव त्र्याहत्तर अशा एकूण दोनशे एकोणपन्नास जागा आहे. आणि जर सर्वसाधारण चेक करायला गेलो आपण जागा तर एकोणचाळीस आणि महिलांसाठी भरपूर जागा आहेत अठ्ठ्याहत्तर, अशा एकूण दोनशे एकोणपन्नास जागेसाठी इथं भरती होत आहे. तर चला आपण कॉम्पिटिशन बघूया एका जागेसाठी सर्वच कास्टमध्ये महिलांमध्ये किती असणार आहे, सर्वसाधारणमध्ये किती असणार आहे. तर पहा तुमच्यासमोर आपण संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये घेऊन आलेलो आहे. तर पहा इथे बघा ओपनसाठी आपण सुरुवातीला बघूया एकूण विद्यार्थी आहेत किती आहे तर बारा हजार चारशे साठ विद्यार्थी एकूण आहे, पुरुष आणि महिला मिळून. आणि यामध्ये बघायला गेलो तर चौपन्न प्लस मार्कवालेच मग सांगितलेले आहे विद्यार्थी मित्रांनो आपण, कारण की जे विद्यार्थी चौपन्न प्लस मार्क घेतले तेच ग्राउंडसाठी क्वालिफाय झालेले आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा नऊ हजार तीनशे बहात्तर पुरुष उमेदवार आहे ओपनमध्ये. महिला जर बघायला गेलो आपण तर तीन हजार अठ्ठावन्न आणि इथे जर बघायला गेलो आपण तर त्र्याहत्तर जागा आहेत ओपनसाठी, तेरा महिलांसाठी आहे आणि बारा बावीस या सॉरी पुरुषांसाठी तेरा आहे आणि महिलांसाठी बावीस आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एसमध्ये कॉम्पिटिशन बघा, एकूण विद्यार्थी आहेत सात हजार नऊशे सोळा, पुरुष उमेदवार आहेत पाच हजार सहाशे बहात्तर, महिला उमेदवार आहेत बावीसशे चौसष्ट आणि जागा बघू शकता आपण पंचवीस जागा आहेत, तीन पुरुषांसाठी आहे, म्हणजे सर्वसाधारण म्हणू शकतो आपण याला, जरी आपण याला पुरुष म्हटलं तरी पण सर्वसाधारण म्हणणे योग्य होईल. आणि महिलांसाठी आठ राखीव आहे. एस बी सीसाठी सातशे एकोणतीस विद्यार्थी आहे आणि इथे बघू शकता पाचशे वीस पुरुष उमेदवार आहे, दोनशे नऊ महिला उमेदवार आहे, दोन जागा सर्वसाधारण आहे आणि दोन जागा या महिलांसाठी आहे, सात जागा एकूण. सर्वात कमी कॉम्पिटिशन एस बी सीमध्ये पूर्ण वनवृत्तामध्ये जर आपण बघितलं अकराच्या अकरा वनवृत्तामध्ये तर याच वनवृत्तामध्ये एस बी सीसाठी सर्वात कमी कॉम्पिटिशन दिसत आहे. त्यानंतर जर बघायला गेलो आपण तर पुणेमध्ये कमी कॉम्पिटिशन आहे एस बी सीसाठी. त्यानंतर बघा O B C, O B सीमध्ये जर बघायला गेलो आपण तर दहा हजार सहाशे एकोणऐंशी विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत. त्यापैकी पुरुष उमेदवार जर बघायला गेलो आठ हजार पाचशे चौसष्ट आणि महिला उमेदवार एकवीसशे चौदा, एकूण एकोणसत्तर जागा आहे. चौदा सर्वसाधारण, एकवीस महिला उमेदवारांसाठी जागा ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर आपण थोडं पुढे जाऊया. V J A V J एसाठी एकूण विद्यार्थी आहेत सहाशे तेवीस आणि सर्वसाधारण दोनशे चोवीस महिलांसाठी इथे कॉम्पिटिशन असणार आहे. म्हणजे एकूण पात्र महिला उमेदवार आहे. आपण कॉम्पिटिशन या शेवटी शेवटी सांगणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. आपण सध्या सांगतोय की एकूण विद्यार्थी किती क्वालिफाय झालेले आहे. ठीक आहे, तीनशे नव्याण्णव आणि इथे सर्वसाधारणसाठी जागा नाही आहे तरी पण पुरुष उमेदवारांनी इथे फॉर्म भरलेला आहे विद्यार्थी मित्रांनो दोनशे चोवीस. तर कधी पण फॉर्म भरायच्या वेळेस जाहिरात बघणे खूप गरजेचं असते विद्यार्थी मित्रांनो. आता हे दोनशे चोवीस विद्यार्थी ओपनमध्ये जाणार आहे कारण की यांच्यासाठी जागाच नाही आहे. तरी जाहिरात तुम्हाला कितीतरी वेळा सांगितलं की जाहिरात पूर्ण बघितल्याशिवाय फॉर्म भरायचा नसतो. आणि विद्यार्थी मित्रांनो आता दोनशे चोवीस पैकी ज्यांचं वय ओपनपेक्षा जास्त असेल ते तसेच डॉक्युमेंटमध्ये कटणार आहे. तरी आपण तुम्हाला कितीतरी वेळा सांगितले की जाहिरात व्यवस्थित बघायची, आपल्याला नाही समजलं तर दुसऱ्यांना विचारायचं. महिलांसाठी इथे दोन जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहे. त्यानंतर बघा एन टी बी बाराशे साठ विद्यार्थी आहे आणि पुरुष उमेदवार इथे आठशे सत्तावीस, महिला चारशे तेहतीस, एकूण जागा आहे बारा, एक सर्वसाधारण, चार महिलांसाठी आहे. त्यानंतर बघा एन टी सी तेहतीसशे एकतीस उमेदवार आहेत, चौपन्न प्लस मार्क घेणारे. एकोणीसशे शहात्तर पुरुष उमेदवार आहे, सर्वसाधारण ते तेराशे पंचावन्न, बारा जागा आहे, एक सर्वसाधारण आणि चार राखीव महिलांसाठी आहे. त्यानंतर बघा एन टी डी सातशे एक्क्याऐंशी एकूण उमेदवार आहेत, चौपन्न प्लस मार्क घेणारे आणि तीनशे तेवीस पुरुष उमेदवार, चारशे अठ्ठावन्न महिला उमेदवार, एकूण जागा आहेत इथे पाच. आणि इथे बघा परत इथे एन टी डीसाठी पुरुष उमेदवारांसाठी म्हणजेच सर्वसाधारणसाठी जागा नाही आहे, तरी पण विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे. आता यामधून जर तुमचं वय ओपनपेक्षा कमी असेल किंवा ओपनमध्ये क्वालिफाय असेल तर तुम्हाला घेण्यात येईल किंवा तुम्ही डॉक्युमेंटमध्ये तसेच जाणार आहे. त्यानंतर बघा दोन जागा या राखीव ठेवण्यात आलेल्या आहे एन टी डीसाठी महिलांसाठी, ठीक आहे. त्यानंतर बघा एस टी एस टीसाठी तेवीसशे पंच्याऐंशी उमेदवार आहेत आणि सोळाशे बावन्न पुरुष आणि महिलांसाठी सातशे तेहतीस क्वालिफाय झालेल्या महिला, एकूण सोळा जागा आहे, दोन सर्वसाधारण, पाच महिलांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहे. त्यानंतर बघा एस सी त्रेचाळीसशे अठ्ठावन्न एकूण उमेदवार आहेत, सव्वीसशे सोळा पुरुष उमेदवार आहे, सतराशे बेचाळीस महिला उमेदवार आहे, पंचवीस जागा आहे एकूण, तीन सर्वसाधारण, आठ जागा या महिलांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहे. आपण बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, विजा अ म्हणजे विजे मध्ये बघा सर्वसाधारणला जागाच नाही आहे आणि भजक ड ला सुद्धा सर्वसाधारणमध्ये जागा नाही आहे, तरी पण विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे. आता बघा एका जागेसाठी किती कॉम्पिटिशन असणार आहे ते बघूया विद्यार्थी मित्रांनो. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण कॉम्पिटिशन बघूया एका जागेसाठी किती आहे कास्टनुसार. तर पहा ओपनमध्ये जर आपण बघायला गेलो तर सातशे वीस जणांचं कॉम्पिटिशन आहे एका जागेसाठी आणि बाकी कास्टवाले सुद्धा ओपनमध्ये जाऊ शकतात, म्हणजेच भरपूर कॉम्पिटिशन हे ओपनसाठी आहे. त्यानंतर बघा एकशे एकोणचाळीस महिला उमेदवारांचं कॉम्पिटिशन आहे एका जागेसाठी इथे ओपनमध्ये, ठीक आहे. ज्यांनी ओपनमध्येच फॉर्म भरलेला आहे त्यांचं सांगतोय आपण, बाकी कास्टवाले सुद्धा ओपनमध्ये जाऊ शकतो, म्हणजेच ओपनसाठी कॉम्पिटिशन भरपूर प्रमाणात आहे. त्यानंतर बघा ई डब्ल्यू एसमध्ये एका जागेसाठी अठराशे नव्वद पुरुष उमेदवारांचं म्हणजेच सर्वसाधारणमध्ये कॉम्पिटिशन आहे, दोनशे त्र्याऐंशी महिला उमेदवारांचं कॉम्पिटिशन आहे एका जागेसाठी. एस बी सीमध्ये दोनशे साठ सर्वसाधारणचं कॉम्पिटिशन आहे एका जागेसाठी. एकशे चार महिला उमेदवारांचं कॉम्पिटिशन आहे एका जागेसाठी एस बी सीमध्ये. त्यानंतर ओ बी सी पहा, ओ बी सीमध्ये सहाशे अकरा जणांचं कॉम्पिटिशन आहे एका जागेसाठी. सर्वसाधारणमध्ये शंभर महिला उमेदवारांचं कॉम्पिटिशन आहे एका जागेसाठी. त्यानंतर बघा व्ही जेमध्ये तुम्हाला आपण सांगितलं की जागा नाही आहे, एकशे नव्याण्णव महिला उमेदवारांचं कॉम्पिटिशन आहे एका जागेसाठी. त्यानंतर बघा N T C sorry N T B आठशे सत्तावीस जणांचं कॉम्पिटिशन आहे एका जागेसाठी. एकशे आठ महिला उमेदवारांचं कॉम्पिटिशन आहे एका जागेसाठी. त्यानंतर बघा एन टी सी एकोणवीसशे शहात्तर पुरुष म्हटल्यापेक्षा आपण सर्वसाधारण म्हणूया एकोणवीसशे शहात्तर जणांचं कॉम्पिटिशन आहे एका जागेसाठी. सर्वात जास्त कॉम्पिटिशन इथे एन टी सीसाठी दिसत आहे विद्यार्थी मित्रांनो. तीनशे अडोतीस महिला उमेदवारांचं कॉम्पिटिशन आहे एका जागेसाठी. त्यानंतर एन टी डी दोनशे एकोणतीस महिला उमेदवारांचं कॉम्पिटिशन आहे एका जागेसाठी. सर्वसाधारण जागा नाही आहे. एस टीमध्ये आठशे सव्वीस उमेदवारांचं कॉम्पिटिशन आहे इथे एका जागेसाठी आणि महिला उमेदवारांचं फक्त एकशे शेहेचाळीस महिला उमेदवारांचं कॉम्पिटिशन आहे एका जागेसाठी. त्यानंतर एस सीमध्ये जर बघायला गेलो तर इथे आठशे बहात्तर जणांचं कॉम्पिटिशन आहे एका जागेसाठी आणि दोनशे सतरा जणांचं कॉम्पिटिशन आहे महिला उमेदवारांचं एका जागेसाठी. तर इथे कॉम्पिटिशन बघायला गेलं तर भरपूर प्रमाणात आहे, पण तरी विद्यार्थी मित्रांनो घाबरण्याची गरज नाही. खूप काही विद्यार्थी हे अब्सेंट राहणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यापर्यंत आणखी काही अपडेट आली म्हणजे डॉक्युमेंटमध्ये किती गैरहजर आहे, किती विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट क्लिअर केले, त्यानंतर किती जणांनी कॉम्पिटिशन क्लिअर केलं म्हणजे रनिंग पूर्ण केली, जे काही अपडेट येईल विद्यार्थी मित्रांनो ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वात आधी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, खूप विद्यार्थी हे अब्सेंट राहत आहे, कृपया अब्सेंट राहू नका, पूर्ण ग्राउंड करा. खूप काही विद्यार्थी अर्ध्यातून कॉम्पिटिशनमधून बाद होत आहे, त्यामुळेच विद्यार्थी मित्रांनो ह्या चान्सचा तुम्ही हा जो मौका तुम्हाला मिळाला आहे त्याचा फायदा घ्या. विद्यार्थी मित्रांनो, खूप विद्यार्थी हे अब्सेंटच राहत आहे, तर तुम्ही अब्सेंट राहू नका, प्रयत्न करत राहा, एक दिवस नक्कीच तुम्हाला यश मिळेल. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच, धन्यवाद.